मी जया मेहरा, MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत करते. आपण आलेलो आहे तिवसा तालुका नमस्कारी या गावामध्ये आणि इथे जे शासकीय जो रोड सँक्शन झालेला आहे नमस्कारी गावापासून तर 3 किलोमीटरचा 3 किलोमीटर हा रोड इथे सँक्शन झालेला आहे. तर ह्या गावातल्या लोकांना वाटत आहे की ह्या रोडमध्ये बाबा काहीतरी भेसळ आहे आणि ते लोक इथले जे सरपंच आहे ते इथे आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
मी सरपंच दिनेश पांडुरंगी लांडगे, ग्रामपंचायत फत्तेपूर. ही आमची गट ग्रामपंचायत आहे आणि यामध्ये 4 गाव आहे, नमस्कारी, काटसूर, इसापूर. त्यामधले नमस्कारी गाव.
अच्छा.
या गावामध्ये 2011मध्ये पंतप्रधान ग्रामसडक योजनेमार्फत हा रोड झाला होता. तो रोड 6 महिन्यातच उखरला आहे.
अच्छा.
तेव्हापासून आम्ही हा रोडनं म्हणजे जो उखरला नंतर यावर डागडुजीसुद्धा करण्यात आली नाही आणि काहीच नाही. आम्ही वारंवार शासनाच्या लक्षात आणून दिला आहे की बा हा रोड खराब झालेला आहे, याची डागडुजी करा, हा नवीन करा, काहीतरी करा. पण यावर आतापर्यंत 2024 एंडिंग आला आहे, तो आतापर्यंत काहीच नाही झाला आहे. आता जिल्हा परिषद मार्फत हा रोड मंजूर झालेला आहे 2.5 किलोमीटर. तो हा रोड मंजूर झालेला खरी आहे, पण या रोडची जे क्वालिटी पाहिली तर एकदम शून्य क्वालिटी आहे.
अच्छा.
म्हणजे जे जो पाहिजे थातूर मातूर काम होऊन राहिला आहे. आमची सर्व गावकऱ्यांची एवढीच इच्छा आहे की हा रोड चांगल्या क्वालिटीचा व्हावा आणि बनेल तोपर्यंत 2-4 वर्षे तरी खराब नाही झाला पाहिजे, अशा क्वालिटीचा व्हावा, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे.
काय वाटतं दादा?
ग्रामपंचायत सदस्य
राहुल डंभारे.
हां,
मी
काय वाटते तुम्हाला रोडबद्दल?
रोडबद्दल एकदम बोगस काम केलं आहे यांनी, म्हणून आम्ही इथं जमलेलो आहो.
अच्छा.
तर आमची हे समस्या आहे का आमचा रोड व्यवस्थित व्हावा.
अच्छा. इथे काही महिला आहेत नमस्कारी गावामधल्या, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया की त्यांना रोड कशा प्रकारे पाहिजे आणि ते इथे कशासाठी जमलेले आहे. काय वाटते काकू तुम्हाला, कशासाठी आले तुम्ही इथे?
आमचा रोड एकदा खूपच बेकार झालेला आहे. 12 वर्षापासूनचा रोड आता पण खड्ड्यातून जाण्या येणं करत आहे आम्ही.
अच्छा.
म्हणजे गाडी कोणतीच आमच्या गावात पोहोचत नाही आजपर्यंत. ST पण आली नाही आहे आजपर्यंत ह्या रोडच्या ना. तर आजपर्यंत आज हा कसंही रोड आला आहे तर ह्या रोडले आज आता ह्या असं प्रकारचा म्हणजे काहीच त्याचं हे नाही.
आमच्या गावातील इथे डिलिव्हरीच्या वगैरे बाया असल्या तर त्यासुद्धा येऊ शकत नाही आणि आमच्या गावात कोणीच येत नाही.
त्याची डिलिव्हरी घरीच होते.
तर बघू शकता तुम्ही इथे मातीच आहे, इथे कोणत्याही प्रकारचं काही न टाकता त्यांनी इथे फक्त मातीवरती गिट्टी टाकलेली आहे आणि रोड अशा प्रकारे. तर असं इथे झालं नाही पाहिजे यासाठी इथली लोक सगळी या गावातली लोक इथे जमलेली आहेत, युवा पिढी पण आहे आणि मेन म्हणजे इथले सरपंच खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी सरपंचांनी, का ते इथे येऊन मेंबर पण आहे, ग्रामपंचायतचे मेंबर पण आहे आणि त्यांच्यासोबत भरपूर अशी इथली गावातली लोक मंडळी इथे खूप जमलेली आहेत. तर हे बघा इथे काही म्हणजे जो जुना रोड आहे त्या जुन्या रोडवर यांनी गिट्टी टाकलेली आहे. याच्या व्यतिरिक्त यांनी जे नवीन काम आहे ते कोणत्याच प्रकारचं दिसत नाहीये. जो जुना रोड आहे तिथेच तुम्हाला ते दिसत आहे. इथे डांबरीकरण बघत आहोत आपण, यांनी कोणताच इथे खोलीकरण किंवा खोदून ते कोणत्याही प्रकारचं मुरुम न टाकता त्यांनी इथे गिट्टी टाकलेली आहे फक्त.
याच्या आधी जे काम चालू होतं, समजा याच रोडची जे मुरुम वगैरे टाकला त्यांनी, तेव्हा पण असंच काम चालू होतं.
अच्छा.
ते रोड मी आलो त्यानंतर त्यांनी समोरचं काम चांगलं केलं. जे मागचं झालेलं काम होतं ते सुद्धा चांगलं करतो म्हणे, पण त्यांनी काहीच केलं नाही त्यावर.
हम्म.
ठीक आहे, मग ते झालं. काल यांचं काम चालू होणार होतं. काल यांना सांगितलं की एस्टिमेट वगैरे सर्व घेऊन या आणि सकाळी नंतर जेव्हा इंजिनियर साहेब येईल तेव्हा तुमचं काम चालू करा.
हम्म. अच्छा.
पण त्यांनी त्यांना साहेबांना येऊ नाही दिलं आणि आधीच सकाळपासून काम चालू केलं.
हम्म.
नंतर मग मी 9 वाजता इथे आलो, तर मग यांना सांगितलं की साहेब येऊन राहिले, तुम्ही थांबा, काम थांबून द्या.
अच्छा.
लगेच मी यांना थांबले थोडा वेळ आणि मी गेल्याबरोबर काम त्यांनी चालू केलं मागेच पाठीमागे.
अच्छा.
मग मी आलो नंतर मग इथून आता आता किती वाजल्या, 4-5 वाजल्या जवळपास. तर आता तो 9 वाजतापासून 5 वाजेपर्यंत इथे थांबूनच आहे मी.
हम्म.
तर हे साहेब येऊन गेले आहे, पण त्यांनी आता मॅट तुम्हाला माहीतच आहे काय उत्तर दिले.
जिथे काम चालू आहे तिथे सचिव मॅडम आणि उपसरपंच आणि सदस्य हे इथे पण ह्या स्थळावर पोहोचलेले आहेत, तर त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटते मॅडम तुम्हाला ह्या कामाबद्दल जे सरांनी सांगितलं ते?
काम कसं आहे, काम नेहमी एकदाच होते, तर ते चांगल्या प्रकारे झालं पाहिजे आणि सरपंचाचं म्हणणं ते बरोबर आहे.
अच्छा. योग्य.
तशा प्रकारे योग्य काम झालं तर नागरिकांना त्याचा फायदा होईल.
तुमचं नाव मॅम? नाव काय करता, कोणी याच्यावर?
शीतल तिरमारे. ग्रामसेवक आहे मी.
ग्रामसेवक इथल्या.
हो.
तर काय वाटते मग कामाबद्दल, सरांचं म्हणणं योग्य आहे?
हो.
योग्य आहे.
चांगल्या दर्जाची कामं झाली पाहिजे.
अच्छा. उपसरपंच मॅम पण इथे आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय काकू नाव काय तुमचं?
प्रेमती प्रकाशराव इंगळे.
अच्छा.
चांगलं काम झालं पाहिजे एवढंच आपलं मत आहे.
आलो आहे मी आल्या जेव्हा जेव्हा काम चालू होतं, ते जो झाला आहे 500 मीटर झालं होतं तेव्हाच मी आलो होता.
म्हणून तुम्हाला कळलं. हम्म. अच्छा. अच्छा.
तिथून समोर त्यांनी खडीकरण चांगलं केलं आहे.
अच्छा.
पण हे जे आता त्यानंतर आधीचं जे काम साहेब म्हणाले होते इंजिनियर साहेब की बा हे काम जे जुनं झालं आहे त्यांनी केलं आहे ते बा आणखी व्यवस्थित करून घेऊ, पण त्यांच्यावर काहीच केलं नाही त्यांनी.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा.
ते एक काम झालं.
हां.
आणखी दुसरं काम हे चालू केलं, डायरेक्ट डांबर टाकणं.
हम्म.
डांबर टाकला, हे मातीवर डांबर टाकलं, याच्यावर डांबर दुसरा एक थोडा साधा एक काय 500 mmचा कोट आणि विषय संपला या गावाचा.
हम्म. हम्म. तुम्हाला काय वाटतं मॅडम, तुम्ही आल्या होत्या का पाहायला?
नाही. हो हो.
काम पाहायला त्यावेळेस योग्य काम होतं चालू?
हो, आधी बरोबर होतं, पण ते कसं आहे, कुठे चांगलं कुठे खराब अशा प्रकारे ते सुरू होतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे नंतर आधी आधी चांगलं वाटलं, नंतर मग एक एक टप्पा सोडू दे, मग दुसरं अजून चांगलं करू दे, असं ते काम सुरू होतं.